shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 5 एप्रिल वार shukrvar आणि आज आलेला आहे पापमोचणी एकादशी. पापमोचणी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे की या एकादशीचं व्रत केल्याने सर्व पाप, वाईट कर्म नष्ट होतात. तसेच मराठी कॅलेंडरनुसार ही पापमोचणी एकादशी वर्षातील शेवटची एकादशी मानली जाते. यामुळे आपण या वर्षात काही वाईट कर्म, काही पाप केलेली असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी व्रतासोबतच काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातले लहान मुलं आणि मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय हा तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं अगदी रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. उपाय मुलांसाठी का करायचा आहे? जर आपली मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, मुलं तापट असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, तसेच मुलांची कोणत्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल, मुलांच्या इच्छा पूर्ण होत नसेल, नेहमी मुलांना अपयश येत असेल तर यासाठी आपल्याला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. मुलं बाहेरगावी राहत असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही मातीचा घेऊ शकतात, पितळेचा घेऊ शकतात, तांब्याचा घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेचा देखील दिवा हा घेऊ शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा घेतल्यानंतर ना हा दिवा तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ धुवून काढायचा आहे. अगोदर तुम्ही वापरलेला असेल तर हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये 9 फुलवाती लावायच्या आहेत. लांब वाती तुम्हाला लावायच्या नाहीत, ज्या फुलवात असतात तर त्या तुम्हाला लावायच्या आहेत. आता या फुलवात या दिव्यामध्ये लावताना सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, या वाती तुम्हाला तुपात भिजवून घ्यायच्या आहेत. शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला या फुलवाती भिजवायच्या आणि यानंतर तुम्हाला या वाती दिव्यात घालायच्या आहे. आता दिव्यामध्ये या वाती लावताना एक वात जी आहेत ना फुलवात, ती दिव्याच्या मधोमध लावायची आणि बाकीच्या 8 वाती ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या एका मधल्या फुलवातीच्या साईडने तुम्हाला 8 दिशेला गोलाकार आकारामध्ये त्या दिव्यात लावायच्या आहे. आणि यानंतर हा जो दिवा आहेत ना, हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर ना आपल्याला आपल्या देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहेत, अक्षदा दिव्याला अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर आपली जी मुलं असतात ना त्या मुलांना त्या दिव्याच्या पाया पडायचं आहे. घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्ही एकच दिवा लावायचा आहे, 2 दिवे लावण्याची गरज नाही. एक मुलगा असेल तर एकच दिवा लावायचा आहे, एक मुलगा आणि मुलगी असेल तर एकच दिवा लावायचा, 2-2 दिवे लावण्याची तुम्हाला गरज नाही. यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला नेऊन तुळशीपाशी ठेवायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा ठेवताना बघा खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्या आसनावरती तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. आणि यानंतर तिथे सुद्धा आपल्याला तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता तुलसीला, माता लक्ष्मीला आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांवरती काही वारंवार संकट येत असेल, अडचणी येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल तर तशी तुम्हाला माता तुलसीला, माता लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा तुळशीपाशी लावल्यानंतर सुद्धा तुम्हाला मुलांना त्या दिव्याच्या पाया पाडायचा आहे. आता हा दिवा जर तुम्ही कणकेचा घेतला असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो दिवा आणि दिव्याखालचे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. आणि जर तुम्ही हा इतर कुठल्या धातूचा दिवा घेतलेला असेल तर तो तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. त्याच्या फुलवाती ज्या आहेत त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. तांदूळ हे पक्ष्यांना किंवा गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला मुलांसाठी आवर्जून आज संध्याकाळी करायचा आहे. मुलं जर तुमचे बाहेरगावी असेल तर आईसुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकते. आईला काही मासिक धर्म असेल तर अशा वेळी आई सोडून घरातले इतर सदस्यसुद्धा हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.